Kolhapur जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनाविषयीची जनजागृती करण्यासाठी आज मिनी मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. तसंच हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत तिरंगा मॅरेथॉन पार पडली. जिल्हाधिकारी कार्यालय ते धैर्यप्रसाद हॉल आणि पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय अशी 2.5 किलोमीटरची ही मॅरेथॉन होती.
जिल्हा प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या तिरंगा मिनी मॅरेथॉनची सुरुवात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झेंडा दाखवून झाली. जिल्हाधिकारी कार्यालयापासून मॅरेथॉन सुरू झाली आणि धैर्यप्रसाद मंगल कार्यालय चौकापर्यंत जाऊन पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात आली. 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार असून त्यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. या मिनी मॅरेथॉनमध्ये अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, डॉक्टर राकेश कुमार मुदगल, तहसीलदार सैपन नदाफ, नायब तहसीलदार नितीन धापसे पाटील, Kolhapur स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष चेतन चव्हाण, NCC आणि NSS विद्यार्थी तसंच स्वयंसेवी संस्थांचे स्वयंसेवक सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार वनिता पवार, माहिती अधिकारी वृषाली पाटील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.